अहमदाबादमधील विमान अपघात हा भारताच्या हवाई अपघाताच्या इतिहासातील सर्वात भीषण अपघात असेल. टेक ऑफ नंतर आवश्यक उंचीवर विमान जात नाही हे वैमानिक सुमित सभरवाल यांच्या लक्षात आलं. त्यांनी मेडे कॉल म्हणजे विमान संकटात आहे असा संदेश हवाई वाहतूक यंत्रणेला पाठवला. पण कोणतीही मदत मिळण्याच्या आत सगळा खेळ अवघ्या 50 सेकंदात संपला. काय असतो हा मेडे कॉल, आपत्काळात काय महत्त्व असतं या कॉलचं, ते जाणून घेऊया.
अहमदाबादवरून लंडनला जाणाऱ्या विमानानं हवेत झेप घेतली खरी, पण व्यवस्थित टेक ऑफ म्हणजे उड्डाण भरण्याच्या आतच ते कोसळलं. कोसळण्यापूर्वी वैमानिकानं मेडे कॉल म्हणजे मदतीची आर्त हाक सुद्धा मारली होती, मात्र फार उशीर झाला होता. काय असतो हा मेडे कॉल, कधी केला जातो, मेडे कॉल नंतर काय होतं ते पाहूयात. मेडे हा फ्रेंच शब्द मेडरपासून तयार झालाय. याचा अर्थ आहे हेल्प मी, थोडक्यात मला वाचवा. संकट काळात सर्व मार्ग संपतात तेव्हा वैमानिक मेडे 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 असं तीनदा म्हणतो. मेडे म्हणजे वैमानिकाला तातडीच्या मदतीची गरज आहे हे जगात सर्वांना कळतं. फक्त आपत्कालीन संकटात वैमानिकाकडून हा संदेश इतर विमानांना आणि एअर ट्रॅफिक कंट्रोलला पाठवला जातो. प्रवासी किंवा क्रूच्या जीवाला धोका असेल तेव्हा मेडे कॉल केला जातो. विमानात मोठा बिघाड झाला, टेक ऑफ किंवा लँडिंग शक्य नसेल, इंजिन निकामी होणं, विमानात आग लागली, हवेत टक्कर होण्याचा धोका किंवा हायजॅकसारखी स्थिती असेल तर मेडे कॉल केला जातो.
वेरी डिफिकल्ट टू से कि टेक्निकल फॉल्ट ऐसा क्या हो सकता है जो कि दोनों इंजन के पावर को लॉस करेगा. क्या इतने बड़े बर्ड एक्टिविटी वहां पर थे? वैसे अहमदाबाद एयरपोर्ट में बर्ड्स बहुत हैं, लेकिन क्या वो इतने ज़्यादा थे कि एयरबस बोइंग 787 जैसे जहाज़ के दोनों इंजन को एक साथ ख़त्म कर सकता है? Quite unlikely, but that is one of the possibility. Since अभी खबर ये है कि पायलट ने मेडे कॉल दिया था, इसका मतलब ये है कि जो भी फेलियर था वो पायलट के कॉकपिट में दिखा था. अगर वो दिखा था that means कि वो टेक्निकली उसमें वो फॉल्ट नजर आया और उसको ये लोग कॉम्बैट करते हुए एयरबॉर्न हुए.
105 वर्षांपूर्वी हा शब्द पहिल्यांदा वैमानिकानं वापरल्याची नोंद आहे. मेडे सिग्नल आल्यानंतर ATC बचाव यंत्रणा समन्वय साधतात आणि तातडीची मदत त्या विमानापर्यंत पोहोचवतात. अहमदाबादमध्ये वैमानिकाचा मेडे कॉल हवेत विरण्याच्या आतच विमान कोसळलं. या विमानाला मदत करता येईल, 242 जीव वाचवता येतील हा विचार करण्याएवढा वेळही मिळाला नाही. यापेक्षा दुर्दैव ते काय? Bureau report, ABP Majha.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.